Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे ब्लॅक पेपर मशरूम म्हणजेच काळीमिरी युक्त मशरूम मसाला. तर इथं मी एक पॅकेट मशरूमचं घेतलेलं आहे. मशरूम स्वच्छ करून घ्यावे लागतात. मी चार पाच वेळा मशरूम स्वच्छ पा धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पाच मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवले होते आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला आपण मसाला लावणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं आलं लसूण पेस्ट एक चमचा इथं घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे पाव चमचा, हिंग पाव चमचा, गरम मसाला मी इथं अर्धा चमचा वापरलेला आहे, काळी मिरी पूड मी इथं घालणार आहे अर्धा चमचा, हे सर्व आता आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आपण हे दहा मिनिटं मॅरिनेट करत ठेवणार आहोत. आणि त्यानंतर आपण भाजीची कृती बघणार आहोत. मी इथं अमूल बटर घेतलेलं आहे, एक क्यूब मी इथं अमूल बटर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक टेबलस्पून गोड तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये आता एक तमालपत्र मी इथं फोडणीसाठी घातलेलं आहे, तीन ते चार काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हिंग अर्धा चमचा, जिरं घातलेलं आहे पाव चमचा, ओल्या मिरच्या दोन मी घेतल्या होत्या आणि त्याचे असे तुकडे करून घातलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत कांदा. कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. साधारण दीड वाटी मी इथं कांदा घातलेला आहे, म्हणजेच मध्यम आकाराचे दोन ते तीन कांदे. एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता आणि तो याच्यामध्ये घातलेला आहे. हे आपण आता व्यवस्थित परतून घेणार आहोत, कारण कांदा मऊ झाला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण पुढची कृती करणार आहोत. कांदा मऊ होण्यासाठी मी इथं अगदी थोडंसं मीठ घालणार आहे.
कांदा छान आपण परतून घेऊया. हा जो काळी मिरीयुक्त मशरूम मसाला आहे इतका मस्त टेस्टी असा आहे की तुम्ही एकदा केलात की तुम्हाला खूपच आवडेल आणि अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. साहित्य जास्त लागत नाही. कांदा आता मऊ झालेला आहे. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे कांदा आणि बाकीचे जे मसाले आहेत ते छान मिळून येतील. आलं लसूण पेस्ट घातलेली आहे एक चमचा. आपण मॅरिनेशन करतानासुद्धा आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये घातली होती. हळद पाव चमचा, धना पावडर घातलेली आहे एक चमचा, जिरा पावडर घातलेली आहे एक चमचा, गरम मसाला एक चमचा. मिक्स करून घेऊया. बडीसोप पावडर मी इथं घातलेली आहे अर्धा चमचा. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर तुम्ही पाव चमचा इथं बडीसोपही वापरू शकता. त्यामुळे खूप मस्त वेगळी अशी टेस्ट येते. कसुरी मेथी मी इथं घातले घालणार आहे एक चमचा. थोडंसं पाणी, ज्यामुळे हे सर्व मसाले मिळून येतील. याच्यामधला आपला जो महत्त्वाचा घटक आहे काळी मिरी पूड, ती मी इथं एक चमचा वापरलेली आहे. तुम्ही तिखटाच्या अंदाजानुसार काळी मिरी पूड वापरा. काही वेळेला काळी मिरी पूड खूप तिखट असते, तर त्याप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. याच्यामध्ये आपण तिखट नाही वापरलेलं, आपण फक्त काळी मिरी पूडवर हा मसाला करणार आहोत. आता मी जे सुरुवातीला मशरूम मॅरिनेशन करून घेतले होते ते घातलेले आहेत आणि पुन्हा परतून घेतलेला आहे छान मसाला आणि अगदी थोडंसं पुन्हा पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त याच्यामध्ये पाणी नको असेल तर पाण्याचा वापर कमी करा आणि थोडं वाफेवर हे व्यवस्थित शिजवून घ्या.
कोथिंबीर घातलेली आहे. चवीनुसार मीठ, कारण आपण कांद्यामध्ये मीठ घातलं होतं त्या हिशोबानेच आपण आता पुन्हा मीठ घालायचं आहे. झाकण ठेवून मंद गॅसवर पंधरा मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपला मशरूम मसाला तयार आहे. पण अजूनही थोडं पाणी आहे. हे जर पाणी जास्तीचं नको असेल तर झाकण काढून पुन्हा दहा मिनटं आपण हे शिजवून घ्यायचे. मी झाकण काढून दहा मिनटं शिजवलेले आहे आणि पाणी मस्त आटलेलं आहे आणि आपला छान काळीमिरी युक्त मशरूम मसाला म्हणजेच Black Pepper Mushroom Masala तयार आहे. मंडळी, ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीमध्ये. धन्यवाद.